नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ह्या ब्लाऊजचा आरीवर्कचा तुम्ही कटिंग पाहिला असेल, नसेल पाहिला असेल तर तो पाहून घ्या आणि मेन जो आहे शिलाईचा व्हिडिओही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये हुकपट्टी आणि काचपट्टी कशी करतात ते मी दाखवते. ह्याच्यामध्ये फक्त काचपट्टी कशी करायची ते दाखवणार आहे. हा मेन जो फॅब्रिक आहे तो सेमी सिल्क आहे आणि ह्याला कॉटनचं चांगल्या प्रतीचं अस्तर वापरलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो आपला कॉटनचा जो कपडा आहे तो पूर्ण मी घेतला आहे. पट्टी तुम्हाला जी दिसते ती त्याच मापाची काढून घेतलेली आहे आणि हा जो गळ्याचा भागातला आपला ब्लाऊजचा कपडा निघतो तो वापरणार आहे. तर एवढी पट्टी रुंद किंवा लांबी किती असते तर ह्याच्यात मी उंची तर पाहणार नाही, पण तुम्हाला मी रुंदी सांगते. 4.5 इंचाची रुंदी आहे. तर तेवढं घेण्याचं कारणही सांगते, कारण कपड्यामध्ये बकरम किंवा काही आपण ह्याच्यात टाकत नाही आहे, कारण तो जाड येण्यासाठी हा पट्टी वापरण्याचं गरज आहे. हा आतमध्ये अस्तर टाकलं आणि ते दुमडून घेतलं आहे आणि त्याला आता मी फोल्ड करते आणि मेन जो पार्ट आहे ब्लाऊजचा तो मी आता इथे असं ठेवून देते आणि त्याला शिलाई करते. ह्या बाजूने अस्तरची जी बाजू आहे तिकडून तो फोल्ड केलेला तो कपडा जो घेतलेला आहे काजसाठी तो लावून घ्यायचा आहे आणि पूर्ण त्याचा माप किती आहे तो पाहायचा आणि एक्स्ट्रा त्याच्यापेक्षा तो फोल्ड करण्यासाठी जेवढा आहे एक्स्ट्राचा तो कट करायचा आहे आणि त्यानंतर फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण ह्याला आधी एक टीप मारून घ्यायची आहे. नॉर्मल जशी आपण शिलाईला टीप मारतो तशीच टीप मारायचे. ह्याच्यात मशीनवरचे काज कसे करतात मी ते तुम्हाला दाखवते. खूप इझी पद्धत आहे. कधी कधी कसं असतं, तुम्हाला ती फिनिशिंग येत नसेल तर तो प्रॉब्लेम होतो. शक्यतो धाग्याचं का करतात, पण मी मशीनवरती करते. आता ते तिथं मी फोल्ड करून घेतलं आहे आणि आरीवर्कचं असल्यामुळं तिथं दाब थोडासा मी सांभाळून हे करते आणि ह्या बाजूला शिलाई घेतला. त्याच्यानंतर एक मी तिथं <coughs> काज ती करून घेते. तर त्रिकोण असा तो काज येतो, तो तुम्हाला शेवटी दिसेल कसा दिसतोय ते. मग तो त्रिकोण असा पूर्ण करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही चॉक घ्यायचं आणि त्याच्याने मार्क करायचं. किती इंचाची ती पट्टी आहे ते पाहायचं आहे. ती पट्टी अंदाजे 6 ते 7 इंचाची असेल तर 8 इंच आहे. 4 इंचाच्या इथं मी मार्क करते. तर तुम्हाला प्रॅक्टिस असेल, तुम्ही अंदाजाने करत असतील तर मार्क करून घ्यायची गरज नाही आहे, पण शक्यतो मार्क केलं की व्यवस्थित येते. मी रेग्युलर त्याला मार्क करून घेते. 2-2 इंचावरती हे मी मार्क केले, म्हणजे 5 मी हे हुकसाठी आय करत आहे, म्हणजे काजाचं जे आहे एक तेवढी शिलाई करून घेतलं, परत तो दाब उचलला, परत असं क्रॉस शिलाई घ्यायचं आहे आणि परत असा क्रॉस करायचा आहे. म्हणजे तिथं असं आपला वीचा जो शेप आहे ना तो तसा येतो, त्यामुळं तिथं हुक एकदम व्यवस्थित बसतं. तर हा दुसरा आहे, त्यानंतर तिसरा. आणि तसंच मी खालचं फोल्डिंगही पाहते, कुठंही ह्याच्यात चून नाही यायला पाहिजे, प्लेन यायला पाहिजे. हा तर मेन फिनिशिंगचा प्रकार आहे. तर आत्ता परत इथे एक तिसऱ्या नंबरचं आपण आय करून घेत आहे. त्याच्यानंतर खाली परत सरळ जायचं. दाब बघा तुम्ही कितीदा उचलत आहे, मी कपडा चेंज करत नाही, दरवेळेस दाब उचलते. कधी कधी आपण दाब तसाच ठेवून अगर चेंज करायला गेलो तर कपडा खेचण्याचा प्रॉब्लेम होतो, धागा तुटतो. त्यामुळं दरवेळेस कॉर्नरला जेव्हा आपण करतो, कॉर्नरची जी शिलाई असते किंवा जिथं वी शेप घेतो तिथं ते दाब उचलायचंच आहे आणि तो व्यवस्थित शिलाई करून घ्यायचा आहे. तर धागे जे आहेत ते धागे मी काढलेत. आणि इथे ह्या ब्लाऊजचं मेन हा प्रॉब्लेम होतो, सेमी सिल्क असेल ना इतके धागे निघतात, इतके धागे निघतात. ब्लाऊज शिवेपर्यंत 36चा माप केलेला कुठं 34 होतो, 32 होतो का असं वाटतं कधी कधी, इतकं धागा निघतो. तर त्यामुळं कटिंग केल्याबरोबर शिवायला घ्या. हा शेवटचा काज मी करून घेत आहे, म्हणजे आणि काज बटन बोलतात शक्यतो, तर मी काज आणि आय दोन्हीही ह्याच्यात वापरत आहे. तर शब्दाशा अर्थ काढू नका, कारण माझ्या बोलीभाषेमध्ये जे रेग्युलर बोलते मी तेच बोलते. ह्याच्यासाठी व्हिडिओसाठी का दुसरा असा वेगळा शब्द किंवा पर्याय मी निवडत नाही, कारण नेहमीच रेग्युलर व्हिडिओ बनवत असतो. तर जी आपली बोलीभाषा आहे तेच माझ्या तोंडात आहे आणि तेच येते. तर आता इथं परत हे करत आहे, आय करून घेत आहे. तर तुम्ही बघा किती सोप्या पद्धतीने ही पद्धत आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते थोडासा हे करून, तर तुमच्या लक्षात येईल की तो कसा येतो. तर आता एडिट करताना तो करावा लागेल, कारण ते लक्षात यायला पाहिजे की तो कसा दिसतोय. तर अशा पद्धतीने अगर तुम्ही ब्लाऊजला आय करण्याचा कोशिश करत असेल तर तुम्ही प्रॅक्टिस करा आणि सुरुवातीला कॉटनच्या ब्लाऊजवरती प्रॅक्टिस करा, तुम्हाला परफेक्ट जमेल ही मी तुम्हाला खात्री देते. कारण का धाग्याने करायचं कोणाकोणाला कंटाळा येत असतो, तेवढं वेळ नसतं. मशीनवरती करण्याची पद्धत आणि हे रेग्युलर असे असतील तर टिकतात, काही ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम होत नाही. तर हा पूर्ण माझा करून झाला. आता मी तुम्हाला दाखवते की जवळून कसा तो बसतोय, त्याचा माप जो हुक लावणार आहे ती पट्टी कमी जास्त होते का, तर होत नाही, कारण त्याच मापाने आपण केलेलं असतं. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे अशा पद्धतीने हे असे हुकसाठी आपण घर करतो, हे हुकचे घर बोलतात म्हणजे आयपट्टी. तर हे अशा पद्धतीने केलं तर इझी आहे आणि परफेक्ट आहे, कुठंही गोळा होत नाही आणि व्यवस्थित हे टिकतात. बऱ्याच जणांना वाटतं की धाग्याची टिकतात, हे टिकत नाही. ह्याच्यामध्ये हुक अडकलं जातं आणि व्यवस्थित बसतात. तर आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हा ब्लाऊजचा जो मेन पार्ट आहे कटिंगचा आणि स्टिचिंगचा तोही पहा आणि अशा पद्धतीने तुम्ही केलं तर तुम्हाला वेळही कमी वाचतं आणि थोडी प्रॅक्टिसची गरज असते, बाकी काही नाही. आणि हे मागून असं तुम्ही पाहू शकता, कुठेही एक्स्ट्रा कपडा नाही आणि हा बऱ्यापैकी असा जाड आहे, असं तुम्हाला दिसत असेल तर जाड आहे हा, कारण कपडा पातळ असतो ना, त्यामुळे ही अशी आयडिया आहे. जी आपली गळापट्टी निघते ना, गळापट्टी निघते तेच लावायचं आहे, दुसरं काही लावायचं नाही. गळापट्टी आहे तोच कपडा इथं बसतो आणि मापाचं मी नंतर तुम्हाला एक्स्ट्रा पाहिलं तर कट केलं आहे. आणि ह्या बाजूने हे हुकचं आहे, हे ह्या साईडला हुक येतात आणि हे परफेक्ट ह्या मापातच होतं. कटिंग करताना लक्ष द्यावं लागतं. आता हे तुम्हाला ह्याच्यावरून दाखवते मी, हे तुम्ही पाहिलं तर परफेक्ट हा बसतो, कुठंही एक्स्ट्रा होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हुकपट्टी करा. ह्याबद्दल काही डाऊट असेल तर नक्की विचारा. आणि तुम्हाला धाग्याचंही हवं असेल कशा पद्धतीने करतो, पटकन होण्यासाठी किती पदरात धागा तो घ्यायचा त्याचाही व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा, तोही व्हिडिओ मी बनवणारच आहे. पण तुम्हाला गरज आहे का त्या व्हिडिओची ते सांगा. तर अशा पद्धतीने मी हा काजपट्टी केलेली आहे, तर नक्की सांगा. व्हिडिओला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.